मराठा आरक्षण हा मुद्दा गेल्या कित्येक महिन्यांपासून राज्यभरात गोंधळ घालतोय. या विषयावर सतत आंदोलन करणारे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी या प्रकरणात सातत्याने देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलंय. विरोधकांनीही या विषयावर आक्रमक भूमिका घेत सरकारच्या भूमिकेवर विशेष करून फडणवीसांवर सातत्याने टीका केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस क्रूर आणि सूड भावनेने वागणारा नेता आहे. त्यांनी आतापर्यंत मराठा समाजाचा फक्त वापर करून आपली राजकीय पोळी भाजून घेतली आहे. हिंदू धर्मासाठी लढणारी जात म्हणजे मराठा, पण ही जातच संपवायला देवेंद्र फडणवीस निघाले आहेत असा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांनी केलाय. जरांगे यांनी एवढे गंभीर आरोप का केले आहेत, हे प्रकरण नेमकं काय आहे, पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पहिल्यापासूनच पाहिलं तर जेव्हा फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हा देखील आणि आता जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हाही जरांगे पाटील यांनी नेहमीच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून फडणवीसांना टार्गेट केलंय. सध्या पाहिलं तर राज्यात जातीयवादी राजकारण बरंच पेटलंय. त्यात फडणवीसांच्या नागपूरमध्ये सुरू असलेलं प्रकरण आपल्या सर्वांनाच माहिती आहे. राज्यभरात जातीय तेढ निर्माण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. अशातच जरांगे पाटील यांनी फडणवीसांवर हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे. इतिहासकार इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यापासून प्रशांत कोरटकर फरार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्याला अभय दिले जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. गुन्हा दाखल झाल्यापासून कोरटकर हा फरारच आहे. पोलिसांना तो सापडत नाहीये. आता तर तो विदेशात पळून गेल्याच्या चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात manoj jarange patil यांनी माध्यमांशी बोलताना devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. कोरटकर हा सरकारचा सोयरा आहे, त्यामुळे तो सापडणार नाही. क्रूर आणि सूडपणे devendra fadnavis हा माणूस वागतोय. माझ्या समाजाचा त्याने नुसता वापर केला असा घणाघात जरांगे पाटील यांनी केला आहे. शिवाय मराठा समाजाचा आतापर्यंत त्यांनी समाजा समाजामध्ये भांडण लावण्यासाठी आणि आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठीच वापर केला असा देखील आरोप जरांगे यांनी केलाय. प्रशांत कोरटकर हा सरकारचा सोयरा आहे, त्यामुळे तो सापडणार नाही. बाकीचे असते तर कशात तरी आत टाकले असते. कोरटकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून मकोका सारख्या कलमाखाली गुन्हा दाखल करून त्याला अटक केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांवर तुमचं खरं प्रेम आहे तर मग हिंदू समाजातीलच काही जण छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतात कसं काय, असा सवाल मनोज जरांगे यांनी उपस्थित केलाय. तुमचे हिंदुत्व आम्हाला न परवडणारे आहे, ते आम्हाला नको. आम्हाला फक्त छत्रपतींचे हिंदुत्व मान्य आहे. यापुढे महापुरुषांवर बोलणाऱ्यांना धडा शिकवणारच असा इशारा जरांगे पाटील यांनी यावेळी बोलताना दिलाय. प्रशांत कोरटकर पोलिसांना सापडत नाही हे त्यांचे अपयश नाही तर देवेंद्र फडणवीस हे सगळं घडवून आणतो, तो त्यांचा सोयरा आहे. महापुरुषांचा अपमान करणारे सगळेच त्यांचे सोयरे आहेत. त्याने एक टोळीच तयार केली आहे जी छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर महापुरुषांचा सातत्याने अपमान करते असे गंभीर वक्तव्य jarange Patil यांनी केलंय. devendra fadnavis यांना गोरगरिबांच्या मुलांचं वाटोळं करायचंय. गेल्या सत्तर वर्षात आमचा फक्त भांडणासाठीच वापर केला. आम्हाला हिंदू मानता पण आमचा घात करता, धर्माचं रक्षण करणारी आमची जात तुम्ही संपवायला निघालात, असा आरोपही manoj jarange यांनी devendra fadnavis यांच्यावर केलाय. जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या या आरोपांनंतर सगळीकडेच खळबळ उडालीय. पण जरांगेंनी फडणवीसांवर केलेले हे गंभीर आरोप कशाच्या आधारे केले असतील? त्यांनी केले की कोणी त्यांच्या पाठीमागे अदृश्य शक्ती आहे? जरांगेंना हे सर्व बोलण्यास भाग पाडते ते कधी ना कधीतरी समजेलच, पण सध्या मात्र त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात बऱ्याच चर्चा होत आहेत. आता फडणवीस यावर काय उत्तर देणार ते येत्या काळात समजेलच. यावर तुम्हाला काय वाटतं? जरांगेंना नक्की कोणाचा पाठिंबा असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.